मराठवाड्यामध्ये रोज महाराष्ट्रामध्ये 25-30 आत्महत्या ज्या होत आहेत त्याच्यातल्या 10 तर आत्महत्या एकट्या मराठवाड्यात आणि त्यातल्या जास्त त्या बीड जिल्ह्यात, उस्मानाबाद जिल्ह्यात होतात. या गोष्टींच्याकडे सरकारचं लक्ष नाही. सरकारच्या हातात या गोष्टी आहेत. या थांबवण्यासाठी आम्ही जे काही सूचना केलेल्या आहेत, साधे साध्या गोष्टी आहेत की सर्व शेतीमालावरची निर्यात बंदी जर उठवली तर या शेतकरी आत्महत्या थांबवू शकतात. सरकार आणि पुण्याला कार्यालयावर जिथं ज्याला काउन्सिल हॉल म्हणतात किंवा त्या बिल्डिंगवर एक मोठा ट्रॅक्टर मोर्चा, मग बैलगाड्या असतील, त्याच्यात जनावर असतील, माणसं, स्त्रिया, पुरुष, मुलं, सगळे विद्यार्थी जे आज तिथं पुण्यामध्ये लाखोच्या संख्येने IPS, MPSC करायला बसलेले आहेत. परंतु त्यांना आता बघितलं तर खेडकर बाईने कशा पद्धतीने IAS झालेले आहेत. म्हणजे शिक्षणाचा सुद्धा आता कसा बाजार चाललेला आहे, त्याचा उभं घेण्यासारख्या गोष्टी चालल्या. कायदा सुव्यवस्थेच्या बाबतीत पुण्यासारख्या ससून हॉस्पिटलमधला ड्रगचा व्यवहार चालतोय. म्हणजे कुठं कुठं म्हणून आता आम्ही टीका करायची. तेव्हा जे काही आम्ही धोरण आखलेलं आहे की 9 तारखेला शेतकरी संघटना आणि भारतीय जवान किसान पार्टी यांच्या संयुक्त विद्यमाने 9 ऑगस्ट क्रांती दिनी पुण्याला संयुक्त मोर्चा काढणार आहोत आणि लाखोच्या संख्येने तिथं शेतकरी उपस्थित करणार आहोत. त्याचं निमंत्रण उस्मानाबादच्या कार्यकर्त्यांना सगळ्यांना द्यायला, सगळ्या जवानांना त्याची माहिती द्यायला आम्ही आलेलो आहोत. आणि हे जे काही आज आम्ही दौरा सुरू केलेला आहे तो काही आता फक्त उस्मानाबाद पुरता नाही, पुणे जिल्ह्याचा झाला. 19 तारखेला आम्ही निवेदन दिलं महसूल आयुक्ताला. निवेदन द्यायलाच आमच्याबरोबर 50 एक ट्रॅक्टर होते, 200च्या वर मोटरसायकली होत्या, 50-60 चारचाकी होत्या, 200-400 लोक सैनिक आणि शेतकरी मिळून होते. पोलिसांचा धाकधूक एवढी वाढली की ट्रॅक्टर गावात जाऊ देणार नाही म्हणून त्यांनी अडवण्याचा प्रयत्न केला, पण आम्ही असे काही हिरेला पेटलेलो होतो, त्यामुळं त्यांना शेवटी अगदी मुंबईपर्यंत चर्चा करून ट्रॅक्टर आम्ही घेऊन जाणार म्हणजे जाणार म्हणलं, आम्ही असं मागं जाणार नाही. तेव्हा 1 वाजल्यापासून जे आमचा वाद चालू होता तो शेवटी 3:30 वाजता त्यांनी आम्हाला परवानगी दिली आणि विजयी होऊनच आम्ही ते सबंध पुण्यामध्ये ट्रॅक्टर रॅली. सांगायचा मुद्दा असा आहे की आज मरता क्या नाही करता या न्यायाने आपल्याला आता या आंदोलनात उतरायचं आहे आणि त्यासाठी आम्ही आता सगळीकडं गावोगाव फिरतो. आमच्या मागण्या दुसऱ्या तिसऱ्या काही मागत नाही. आम्ही वेगळ्या वेगळ्या जरी मागण्या केल्या असल्या तरी भारत सरकारने खुली अर्थव्यवस्था स्वीकारली आणि खुली अर्थव्यवस्था स्वीकारल्यानंतर पुन्हा तुम्ही निर्यात बंदी घालता, हे कुठल्या कायद्यात बसतंय?
म्हणजे या सगळ्या बेकायदेशीर वागणाऱ्या राज्यकर्त्यांना धडा शिकवण्यासाठी 9 ऑगस्टचा क्रांती दिनाचा कार्यक्रम आम्ही ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये विविध मागण्या मी तपशिलात तर जात नाही, त्याचं पोस्टर आपल्या हातात दिलेलं आहे. तेव्हा तुमच्या लोकप्रिय वर्तमानपत्रातून या आमच्या मोर्चाला प्रसिद्धी द्यावी यासाठी आज आम्ही पत्रकार परिषद घेतलेली आहे. या परिषदेचा हेतू आणि तुम्हाला आमची मागण्या दिलेल्या आहेत त्या तुम्ही तुमच्या वर्तमानपत्रातून प्रसिद्ध कराव्यात ही माझी विनंती आहे. धन्यवाद.
आपल्या पॉम्पलेटमध्ये मुद्दा क्रमांक 5 आहे. आपल्या पॉम्पलेटमध्ये मुद्दा क्रमांक 5 आहे, त्यामध्ये असं आपण म्हटलंय की गाईच्या आणि दुधाच्या, म्हशीच्या दुधाला पेट्रोल प्रमाणे दर देण्यात, म्हणजे 110 रुपये आज पेट्रोल आहे. तर वास्तव म्हणजे 110 रुपये म्हणजे देऊ शकतं का शासन एवढं?
बरोबर. नाही ऐका ऐका, नाही मुद्दा ऐका की मी 74 साली डेअरी काढली माझ्या गावात.
आज 25च्या आसपास पण दर नाही. एक मिनिट.
जरा जरा ऐकून घ्या, विषय तपशिलातला आहे, तुम्ही सगळेजण त्याकडे लक्ष द्या. आणि बँगलोरला जाऊन 75 साली गाई आणल्या, त्यावेळेला 1.5 रुपया, 1 रुपये 50 पैसे 1 लिटर गाईच्या दुधाचा दर होता. आणि त्यावेळेला 40 नये पैसे डिझेल होतं आणि 70 नये पैसे पेट्रोल होतं. म्हणजे 1 लिटर गाईचं दूध विकल्यावर, तुम्ही महिला मंडळी लक्ष द्या, 1 लिटर गाईचं दूध विकल्यावर 3 लिटर डिझेल येत होतं. आज काय झालंय, त्यावेळेला आपण उत्तम शेती म्हणत होतो का, तर 1 लिटर गाईचं दूध दिल्यावर 3 लिटर डिझेल येत होतं. आज आता 3 लिटर गाईचं दूध विकल्यावर 1 लिटर डिझेल येत आहे. आमचं म्हणणं तुम्हाला 110 रुपये द्या असं नाही आहे, आमचं म्हणणं तुम्ही डिझेल स्वस्त करा. आज डिझेलची किंमत किती आहे? पेट्रोलची आणि डिझेलची रिफायनरीमध्ये शुद्धीकरण केल्यानंतरची किंमत, त्यांच्यावर सरकारने एवढे टॅक्सेस लावले. आणि टॅक्सेस कशाला? आमदार खासदार यांच्या मिजाशीसाठी पगार, त्यांच्या गाड्या, त्यांच्या पेन्शनी, त्यांचे 7व्या वेतनाप्रमाणे पगार, म्हणजे या सगळ्यासाठी आम्ही एवढे कर भरायचे. आणि आम्ही तयार केलेल्या मालाला पेट्रोल डिझेलला तुलना आम्ही डिझेलचे भाव मागतो, म्हणजे डिझेलचे भाव सरकारने 30 रुपये केले तर आम्ही 30 रुपयाला दूध द्यायला तयार आहे ना. पेट्रोल 40 रुपये करा, आम्ही म्हशीचं दूध 40 रुपयाला देऊ, पण आमच्या किमती वाढूच द्यायच्या नाही. केवळ डिझेल पेट्रोल पुरतं नाही आहे हा विषय, तर आज सळीचे भाव घ्या, सिमेंटचे भाव घ्या, वह्या पुस्तकाचे घ्या, औषधासाठी किती खर्च आहे. परवा माझी दाढ दुखायला लागली, डॉक्टर म्हणले किडली, मग काढायला पाहिजे म्हटलं, काढा म्हटलं, काढा म्हटलं तरी गोळ्या 4 दिवसांनी दिल्या, 4 दिवसांनी या म्हणले, सगळं बिल माझं झालं 1500 रुपये. दाढ पण घेतली आणि वर 1500 रुपये पण घेतले ते. म्हणजे हा जो खर्च आहे, हा जर शेतीमालाचे भाव नाही मागायचे तर मग द्यायचा कुठून?
आत्महत्या होत आहेत ते यामुळे होत आहे की शेतकऱ्यांनी तयार केलेल्या मालाला, मग गहू असेल, बिस्किट केवढ्याला आणि गहू केवढ्याला. ब्रिटानिया, ग्लुकोज, पार्ले यांची बिस्किटं जगभर जातात, पण युक्रेनच्या आणि रशियाच्या युद्धामुळे गव्हाचे दर जगात वाढले. आमचा गहू जात होता चांगला 30-32 रुपयापर्यंत, त्यांनी जाऊ दिला नाही, निर्यात घातली. आज तांदळाचा इतका स्टॉक देशामध्ये पडलेला आहे. तेलंगणा असेल, आंध्र प्रदेश असेल, तामिळनाडू असेल, केरळ असेल, महाराष्ट्राचे बॉर्डर आहेत सगळ्या, जिथं जिथं म्हणून समुद्र काठाला भाताशिवाय दुसरं पीक येत नाही. तुम्हाला सगळ्यांना आपल्याला माहिती आहे, कोकणात तुम्ही गेलेले आहेत. मग या सगळ्या भाताचा आज इतका स्टॉक पडलाय, निर्यात बंद आहे आणि सरकार हमी भावाने खरेदी पण करत नाही. माझं ते भाताकडे बघत बसायचं का? गरजा कशा भागवायच्या? मुद्दा हा आहे की तुम्ही जर भात उत्पादक शेतकऱ्याला निर्यात बंदी काढत नाही आणि स्वतःच पण निर्यात बंदी केल्यानंतर आधारभूत किमतीने खरेदी करणं सरकारचं काम आहे का नाही? मग का करत नाही? म्हणजे तुम्ही घरात जीव देणार नाही, म्हणजे आई घरात जीव देणार नाही, बाहेर बाप भीक मागू देणार नाही, अशी शेतकऱ्यांची अवस्था केली म्हणून आत्महत्या वाढतात, लक्षात घ्या. तेव्हा हा जो आपले पियुष गोयल आहेत आत्ता व्यापार मंत्री, त्यांना सांगितलं, पत्र लिहिलं आम्ही, आज 15 दिवस होऊन गेले, साधं उत्तर देत नाही. ते भाताची बाबा निर्यात बंदी उठवा, का नाही उठवा? या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या शेतकरी आत्महत्येला कारणीभूत आहेत. आणि म्हणून आम्ही तुलनात्मक दृष्ट्या तुम्ही शेतीमालाचे भाव आणि औद्योगिक मालाचे भाव याच्यामध्ये कुठंतरी समन्वय साधा. आज जे शेतकरी, मी आता सांगितलं तुम्हाला 75 ते 80च्या दरम्यान आम्ही आत्महत्या करत नव्हतो. मी BSc झाल्यानंतर मी शेती करायला उतरलो, का तर उत्तम शेती होती. आज कोण येते? त्या काळात माझं लग्न बी झालं, मला पोरी बी मिळाली. आज मिळते का शेतकऱ्याच्या पोराला लग्न होतंय का? गावोगाव तुम्ही पत्रकार बघताय, शेती जो करतोय त्याला मुलगी भेटते का? आज 35-40 वर्ष मुलांची वय झाली, प्रत्येक गावात काही 100-125 पोरं आहेत का नाही सांगा तुम्ही. मग हा प्रश्न जटिल नाही का? तर याचं जर उत्तर तुम्हाला काढायचं असेल तर या सगळ्या राज्यकर्त्यांना या भाषेतच बोलायला लागेल. तुम्हाला हे नाही. टाइम्स ऑफ इंडियामध्ये एक मोठं व्यंगचित्र आलं होतं, बुलडोझरला बैलजोडी जोडलेली होती त्यांनी, का तर डिझेल महाग झालं म्हणून. पण याने काय डिझेल थांबलं नाही. मला खात्री आहे की ज्या दिवशी तुम्ही सगळे शेतकरी अशा पद्धतीनं बोलायला लागाल त्या दिवशी यांना झक मारायला डिझेल 50 रुपयावर आणायला लागेल, पेट्रोल 60 रुपयावर आणायला लागेल, आणि तेवढं आम्हाला दुधात द्यायला त्यांना परवडतं. आज इथं आता शिवाजीराव निलंगेकर कमिटीचा अहवाल आहे आपल्याकडे की म्हशीच्या दुधाचा उत्पादन खर्च त्यांनी काढून दिलेला आहे. आज तुमच्या सोलापूर जिल्ह्याच्या दूध विकास अधिकाऱ्याचं आपल्याकडे पत्र आहे, म्हशीच्या दुधाचा त्यांनी 95 रुपये उत्पादन खर्च 95 रुपये 35 पैसे दिला आहे आणि त्याच्यात जर 15-20% नफा घातला तर कुठे जाते मग? 110 होतंय का नाही? आम्ही असं मागितलेलं नाही, आम्ही हे पुरावे आमच्या जवळ ठेवल्यात. गाईच्या दुधाचं किती 69 आहे ना, 62 रुपये. तर त्याच्यावर तुम्ही 50% नफा घाला, किती होतंय बघा. काय चुकीची मागणी आमची? उत्पादक खर्च द्यायचाच नाही हे जर सरकारने ठरवलं असेल आणि जनतेने पण जर का शेतकऱ्याचं फुकटच खायचं ठरवलं असेल तर शेतकऱ्याला मरण्याशिवाय गत्यंतर नाही. आणि
ही एक मागणी तुम्ही अशी कशी केली म्हणजे त्याचं नाही कळालं की उसाला 5,000 रुपये भाव द्या, नाहीतर मग साखर आणि इथेनॉलच्या ह्याच्यातलं अंतर कमी, म्हणजे ते कसं विसंगत
विसंगत नाही आहे ते. आता जे भाव दिला जात नाही त्याचं कारण हे आहे, आज इथं साखर कारखाने 200 दिसत असले तरी या कारखान्यांची मालकी हे 25 कुटुंबाकडे आहे. म्हणजे आमच्यातले राजाराम बापूंनी पहिला कारखाना काढला, त्यानंतर काही त्यांना त्यांच्या आयुष्यात दुसरा करता आला नाही. पण त्याच्यानंतर आता जयंत पाटील गेली 35 वर्ष आमदार आहेत आमच्याकडे, आज 12 कारखाने त्यांचे झाले. एकटे जयंत पाटलाचं मी सांगत नाही, हर्षवर्धन पाटलाकडे किती आहेत बघा. आमच्या जिल्ह्यामध्ये पतंगराव उशिरा आले, पतंगराव कदम साखर कारखानदारी, तरी आता त्यांच्या भावांचे आणि पुतण्यांचे मिळून 7 कारखाने झाले. शरद पवारांच्याकडे किती आहे त्याचा पत्ताच नाही. एक मिनिट, तुमचं मराठवाड्यातला हिशेबच सांगतात, विलासरावांच्याकडे किती कारखाने आहेत सांगा तुम्ही.
लातूर जिल्ह्यातले 2 कारखाने वगळता सगळे कारखाने जवळजवळ विलासराव देशमुखांच्या कुटुंबाकडे. नांदेड जिल्ह्यातले सगळे कारखाने अशोकराव देशमुखांकडे. बीड जिल्ह्यातले सगळे कारखाने 2च कुटुंबाकडे, मुंडे फॅमिली एक आणि दुसरे क्षीरसागर नाही, सोळंके कंपनी, त्यांच्याकडेच कारखाने. हे जर का सगळ्या जिल्ह्यामध्ये बघितलं तर प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक काँग्रेसचा पुढारी जुन्यातला आणि त्याच्यामध्ये 90
आता याची मागणी करण्याचं कारण काय आहे की हे सगळे राजकारणात पण आहे आणि या सगळ्यांनी काय केलं की एक FRPच्या नावाखाली एक दर काढलेला आहे आणि हा दर जो आहे तो FRP अत्यंत कमी आहे. पूर्वी जो SMP होता तो कायदा याने राजू शेट्टींना हाताशी धरून बदलून घेतला आणि तो बदलल्यामुळे काय झालं की SMPच्या कायद्यात, तुम्ही शेतकरी कार्यकर्ते म्हणून लक्षात द्या, SMPच्या कायद्यात 14 दिवसात जर बिल दिलं नाही तर त्या कारखान्यावर फौजदारी होत होती. ही शरद पवारांनी या सगळ्या कारखानदारांना नको होता हा कायदा आणि हा बदलण्यासाठी त्यांनी हे सगळं आमची संघटना फोडून त्यांना खासदार करणं हे करणं सगळं झालं आणि SMPचा FRP झाला. आज FRP मध्ये फौजदारीची तरतूद नाही, त्यामुळं 14 दिवसात पैसे दिले पाहिजे असं राहिलेलं नाही. 3-3 महिने पैसे मिळत नाही.
त्याच्यानंतर या जे काही 14 दिवसात द्यायचं ते तर नव्हतंच, परंतु 8.5% रिकव्हरी बेस होता तो आज 10.25 वर नेऊन ठेवला. म्हणजे या सगळ्या पद्धतीने महाराष्ट्रातले कारखानदार आणि ऊस उत्पादक कायद्याने त्यांना भाव मागू शकत नाही. आता ते देतील तो घेऊन बसायला लागतंय आणि म्हणून गुजरातपेक्षा इथं आज 1,500 ते 2,000 रुपये टनामागे कमी आहे. आता याच्यात मार्ग काय काढायचा आहे की यांनी काय केलंय, नवा कारखाना जर आम्ही 10 लोक जमलो आणि नारायण अंकुश मोठे उद्योजक आहेत, त्यांना जर म्हटलं की आम्ही जरा खटपट करूया आणि आपण एक कारखाना काढूया, तर आम्हाला कारखाना काढता येत नाही, कारण याच्यामध्ये अंतराची अट घातलेलं आहे. पण कारखाना राहिला, आम्ही म्हटलं इथेनॉलचा कारखाना काढू छोटा, त्यालाही यांनी कारखान्यात अंतराची अट घातली. म्हणजे आम्हाला इथेनॉलचाही प्लॅन काढता येत नाही, आम्हाला कारखानाही काढता येत नाही आणि हे देखील तेवढा भाव घेतल्याशिवाय दुसरा मार्ग नाही. तर आम्ही सांगितलं एक 5,000 रुपये द्या, नाही जमत ना अंतराची अट काढून टाका.
किती अंतर?
आज केंद्र सरकारचा कायदा आहे तो 15 किलोमीटरचा. त्यांनी काय केलं, राज्य सरकारनं अधिकार दिले की तुम्हाला पाहिजे तेवढे ठेवा. पहिला आपला महाराष्ट्रात 40 किलोमीटर ठेवला होता, आता तो अनेक पुढाऱ्यांना कारखाने काढायचे होते म्हणून 25 केला. आणि ह्या 25 मध्ये आता ज्याला ज्याला काढायचे होते त्यांनी काढून घेतलं. आता तुम्हाला आम्हाला जर काढायचं म्हटलं तर अरबी समुद्रातच जावं लागतं. सगळीकडे असे कर्कट टाकून 25 किलोमीटरच्या अंतरात त्यांनी कारखानदारीचं लायसन्स सगळ्या ग्रुपने या घेतला. कारखानदारी म्हणजे मुंडेंच्याकडे काय सगळा लायसन्स आहे, देशमुखांच्याकडे, विलासरावांच्याकडे आहे, तुमच्याकडच्या शरद पवारांच्याकडे, म्हणजे हे जे आज प्रस्थापित कारखानदार आहेत यांच्याकडे सगळ्या जागेवरचे लायसन्स आहे. पण कारखाना होत नाही असं नाही, पण त्यांचाच होतो कोणाचा तरी, आम्हाला होत नाही.
आपण दुसरी एक मागणी केली याच्यामध्ये गोहत्या बंदीची ते उठवा म्हणून, ती हिंदू विरोधी मागणी नाही का?
गो हत्या नाही आहे, ते वाचा जरा, गोवंश हत्या.
गोवंश गोवंश हत्या.
गो हत्या बंदीचा कायदा जुना झाला आणि त्या कायद्याला आम्ही काही कोणी विरोध केला नाही, त्याला समर्थनच दिलं. गाय भारतीय दृष्ट्या पवित्र आहे. आता हे 2015 मध्ये देवेंद्र फडणवीसने महाराष्ट्रामध्ये हा कायदा केला. वंश घातल्यामुळं सगळे बैल आले त्याच्यात. आज आता मी शेतकरी आहे, माझ्याकडे खिलार आहे, खिलारच्या बैलाला काहीतरी किंमत आहे, त्याचबरोबर दुधासाठी खिलार काही दुधाची नाही, त्यामुळे परवडत नाही. दुधासाठी 10 जर्सी पण आहेत, होस्टन आहेत, त्या 10तल्या 5 कोंड होतात, ते कोंड काय करायचे? एखादी जर थान खराब झालं म्हणजे मस्टॅसिसचा रोग होतो आणि त्याच्यातनं दूध येत नाही, कास खराब होते, मग त्या गाईचं करायचं काय? हे ज्यावेळेला कायदा नव्हता त्याला होस्टन, फ्रिजियन या जर्सी बिर्सी हे याच्यात नव्हत्या. देशी गाईबद्दल आमचं काहीच म्हणणं नव्हतं. पण आज जे दुधाच्यासाठी ह्यांनीच सांगितलं संकरित गाई येते घरात तोची दिवाळी दसरा. मग आता संकरित गाई आल्या, त्यांच्या खोंडांचं काय करायचं? कोण येत होते काय?
आता हे जे काही कत्तल करणारे लोक आहेत ते खाणारे आपणच आहे ना सगळे. या देशामध्ये ख्रिश्चन खाणारे आहेत, दलित खाणारे आहेत, मराठे खाणारे आहेत, राजपूत खाणारे आहेत. कोण खात नाही? उघड खात नसलं कोण तर चोरून खाणारे आहेत. पण हे खाणारे झालेत ना सगळे, मग कशाला हा कायदा? उलट या कायद्यामुळं भाजपाचं केंद्रातलं तर सरकार अल्पमतात आलंच, पण ज्यांनी गाय गाय केलं, ज्यांनी रामराम केलं, त्या उत्तर प्रदेशमध्ये सुद्धा भाजपाची पिछाडी झाली. हे आमचं ऐकलं असतं, हे कायदा नसता केला त्याने तर त्यांना असे अपयश झालं नसतं.
चिकन 250 झालं. चिकन 250 झालं.
म्हणजे त्याचे दुष्परिणाम चांगले परिणाम. आता आम्ही कोंबड्यावाले पण आहे, आमच्याकडे काय हे बंद केलं तर आमच्या कोंबड्याला दर वाढला.
कुक्कुटपालन करणाऱ्यांना फायदा झाला ना पण कुक्कुटपालन करणाऱ्यांना फायदा झाला ते पण शेतकरीच आहे.
हा, कुक्कुटपालन करणाऱ्याचा फायदा झाला आणि हे मी 40 गाई विकायला लागला, भिकारी झाले. 40 गाईचा मोठा होता, काय करायचे 20 कोंडा दरवर्षी झाले की.
कुक्कुटपालन कंपनी कोणाची?
म्हणजे हे काही पद्धत नाही ना. नाही नाही, कंपनी कुणाची पण असू दे,
नाही, प्रत्येक शेतकरी थोडं का होईना कोंबड्या पाळतो, त्याच्यातून त्याचं म्हणजे भागतं.
ओके, पण कोंबडीतला फायदा किती, दुधातला किती? मग तुम्हाला कुक्कुटपालनासाठी हे केला का कायदा? मग धर्मात
पण दादा, गेल्या 5 वर्षापूर्वी आपण एक पत्रकार परिषद घेतली होती पाटला जाधव साहेब त्यावेळेस पण आपल्या मागण्या ह्याच होत्या. आता पण मागण्या जवळपास ह्याच आहेत. अंतराची अट आहे, त्यावेळेस पण अंतराची अट होती. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपला जो ऑडियन्स होता त्यावेळेसचा तो हाच होता, आज पण ऑडियन्स तोच आहे. म्हणजे ही शेतकरी संघटना एक म्हणजे फार चांगले मागण्या करते, फार चांगलं म्हणजे हे करते. पण त्या 5 वर्षापूर्वीची परिस्थिती, त्याच्या वरच्या अगोदरच्या 5 वर्षाची परिस्थिती आणि आजची परिस्थिती काहीच बदल नाही. आज आपण एवढ्या चांगल्या मागण्या करतात, शेतकऱ्यांचं संघटन करताय आणि ऐन निवडणुका असतात त्यावेळेस म्हणजे तो शेतकरी जो संघटित झालेला आहे तो शेतकरी म्हणून मतदान करत नाही, तो एक मराठा म्हणून मतदान करतो, बौद्ध म्हणून मतदान करतो, मुस्लिम म्हणून मतदान करतो.
नाही, आता हा मुद्दा जो आहे
म्हणजे ही जी रचना आहे, म्हणजे मला काय म्हणायचं, ही जी रचना आहे आपल्या संघटनेची, ही रचना म्हणजे अशा पद्धतीने चालणार आहे का? तुम्ही संघटन करायचं, तुम्ही हे करायचं आणि परत म्हणजे शेवटी म्हणजे याचा फायदा जो आहे तो एका विशिष्ट राजकीय पक्षाने घ्यायचा, त्यामुळे शेतकऱ्यांचं भलं होणारच नाही. मग आपण आपली रणनीती, आपण आपलं जे प्लॅन आहे तो आपण का बदलत नाही? आपला ऑडियन्स का बदलला जात नाही? तोच ऑडियन्स, तेच माणसं, तीच कार्यकर्ते, तेच घोषणा, त्याच मागण्या, हे किती दिवस चालणार आहे दादा?
नाही, आता तुम्हाला मी सांगतो की तुमचं बारीक लक्ष असायला पाहिजे होतं या गोष्टीकडं. पूर्वी या राज्यामध्ये कापूस एकाधिकार होता, आज आहे का? राज्याच्या बाहेर कापूस विकायला, निर्यात करायला तर आजही बंदी आहे, पण त्या काळामध्ये आंध्रमध्ये कापूस पाठवायला बंदी होती, गुजरातला कापूस पाठवायला बंदी होती. आज आहे का ती? हे कोणाचं यश आहे? कोण बोललं होतं का याच्याबद्दल? शेतकरी संघटनेशिवाय कोण बोललं का? आम्ही काही केलं नाही किंवा झालं नाही असं नाही. आता कापूस शेतकऱ्यांचे प्रश्न सुटल्यासारखं झालं की बाबा आंध्रात जाऊ नये, गुजरातला जाऊ नये, तर आणखीन कुठं जाऊ, ते विकायला लागले. दुसरा प्रश्न आहे, ऊसाची झोनबंदी घ्या, उठली का नाही? आज तुम्ही कोणत्याही कारखान्याला ऊस घालायला मालक झाले का नाही झाले?
तिथे गोपीनाथ मुंडे उठवली.
नाही, कोण त्याचा फायदा घेतो ते आता पुढे बघू आपण, कारण लायसन्स ज्याच्या हातात आहे त्याचाच फायदा व्हायला लागला. म्हणून आता ही आम्ही मागणी पुढे आलेली आहे ना, अंतराची अट काढून टाका, आम्हालाही कारखाना काढू द्या. तेव्हा कर्जमाफी जी होती ते आमच्याशिवाय कोण बोलत होतं? स्वतः शरद पवार कृषी मंत्री होते भारताचे, त्यावेळेला म्हटलं ते कर्ज काढायला पाहिजे, फेडायला नको, कर्ज फेडायलाच पाहिजे. ज्यावेळेला आम्ही सांगली मध्यवर्ती बँकेवर दगड घातली, वेगवेगळ्या बँका पेटवल्या, जिथे साखरेचे ट्रक पेटवले, त्यानंतर मात्र 72,000 कोटीची कर्जमाफी आली का नाही आली? हो, आली का नाही आली? मग कुठला पक्ष होता सांगा ना कर्जमाफी मागायला? वीज बिल काल होतं तुमचं माफ करून दिलं. कर कर्ज नहीं देंगे, बिजली का बिल भी नहीं देंगे, कुणी सांगितलं होतं? कोण कुणी घोषणा केली? शरद जोशीने केली ना मिरज अधिवेशनामध्ये, का दुसरा कुठला पुढारी बोलला होता? मग आम्ही जे घोषणा केली ती आज असे ना का त्याला झक मारत मान्य करावी लागली का नाही? शेतकऱ्यांचं शेतीपंपाचं वीज बिल माफ केलं का नाही केलं? त्याचं क्रेडिट कोण घेणार आहे? हे घेणार आहेत, कोण देईल का त्यांना क्रेडिट? स्वतः अजितदादा कनेक्शन तोडायला आक्रमक होते पुणे जिल्ह्यामध्ये.
नर्मदेवाला
म्हणजे या सगळ्या गोष्टी आपण जर विचारात घेतल्या तर आम्ही जी मागणी केली ती एक ही आम्ही हरलेलो नाही, कारण आम्ही मागण्या केलेल्या अर्थवादावर पूर्ण आर्थिकदृष्ट्या विचार करून कोणतंही सरकार आलं तरी मान्य केल्या.
ते.
2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये.